नमस्कार मंडळी गुजरंधक मेरु स्वागत आहे आज आपण बनाडशु मकर संक्रांती स्पेशल तीखावडा पाचला व्हिडिओ मी आपण देखी तू के गळा वडा केम काय बनावना विडिओ देखाने बाकी बसे तो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये द नक्की चेक करू जो चलो आपण हावडा ह्या एकदम गरमागरम आणि एकदम टेस्टी तीखाव बनाई लसो विडिओने सुरुवात करे तिखावडा करता या हुए एक वाटकी अडंदा लाईली आहे बिगर फत्रणे डाळ लेवानी आपण आणि डाळणे आपण शेकी लेसू तिने करता कढाई गरम कर करे आणि गॅस मध्यम करीने आपण आवड्या अडंदा लेसू दाळणो कलर चेंजतात त्या सुधी आपण दाळणे लेसू दाळणे आपण एकसरखो हा म्हणजे दाळ आपली की सवगमती शेकाय तुम्ही देखी शकत आप की आपले जे डाळ आहे ते परफेक्ट शेकायचे आहे तिने हवडा आपण चारणे पे काढी लिसू आणि थंडी करीसू सेम तेच कढई मे आपण या पाऊन वाटकी चनान दाळ लाईलीये चनांदाळ आपण हवडा कढई मे लाखीने मध्यम गॅस पे शेकी शेकीलेसू दाळणू कलर गुलाबी सरतात त्या सुद्धा आपण डाळणे शेकीलेसू चना दाळणे पण आपण एक सरक शेकी हलाईने शेकीलेसू देखी शकत त मी किचन अंदाजुद्धा आपण शेकायचे तिने पण चारणे पे काढीने थंडी करू हावडा पण कडईमे बे चमचो म्हणजे पोहा खावांचे चमचे रे ते मापती बे चमचो धना लिहिला आहे धनाने शेकीलेसू तिने पण दाळपे काढी लिसू हावडा वय में एक चमचो आपण मेथीदाणायला आहे मेथीने सुद्धा फुटच त्या सुधी आपण थोडस सु गुलाबी कलर आवं त्या सुधी मेथी दानावाने सुद्धा लेसू मेथी आपण शेकायचे तिने सुद्धा काढी लेसू आणि हवडा आपण गॅस बंद कर कारण आपली कढई गरम आहे तिने आम्ही आपण बडशो शेकीने काढी आहे हावडा आपण या चनांदा अडदा धना मेथी आणि वराळी बठ्ठावाना जेल आहे त्याने आपण थंडू करी लेसो आणि हवडा आपण थोड थोड डाळ लईने मिक्सर मे पिळीसू आणि जाडाच्या आणि ती चाळीलेसो हे डाळी जे उरेल ते परत मिक्सरना भांडा मी लाखी लसू आणि उरलेले डाळ आपण लाखीने मिक्सर मे पिळीसू एवस्पट पद्धती आपण भटू मिश्रणे तिने पिळीने चाळलीस आपण या लोट तयार तिने एक बाउल मे काढिस हवडा आपण जे डाळ लावले होते त्याही मोठा वाटकी ती मोजी लायलो होतो पण आपण हवडा जास्त वडा कराने म एक साथे म्हणून आपण या जे नांदळी वाटकी ते वाटकी ना मापती हवडा तिखावडां ये ते घेरी लैसु मिक्सरना भांडामे हुए पाच पाकळं लसूण लय लूए आणि अर्धो चमचो जिरू लय लूए तिने मिक्सर में सॉरी तिने खलबत्ता में बारीक कुटी लेसु हावडा आपण आज धानली वाटकी आहे ती वाटकी मे तिखावडांचे आपण हावडा पिळीला लोतू ते मोजी लसू आणि हावडा वाटकी बरे तिखावडाने लिवायचे लुई हाडा बे चमचे आपण गळ्या वडाणू जे मिश्रण आहे म्हणजे गवशेकीने आपण जे पिळी लावलं होतो ते बे चमचा लाईले असू म्हणजे आपणा जे वडा आहे वडाणू जे घेरचू ते एकदम असं वळ धरत आणि वडा वनान त्या फुटणार नाही म्हणून आपण बे चमच गळ्या वडाणू मिश्रण लाखे लाईल हवडा इने आपण एक वाटका मी काढीले लेसू आणि यामुळे पाणी गरम करायला खेळू येई आवडा आपण तिखावड आणू घेरे लसू तिन्ही करता कढई मे थोडस तेल लयलू ये आणि तेल मे आवडा आपण जे लसण जे रुकुटी लयलो होतो ते तेल मे लाकी लसू तिने आपण सतराय लसू आणि लसण नो कच्चो वास जात त्या सुधी आपण लसणने सतळाय लसू थोडस लालसर तात्या सुधी सतळाय लसू बारीक गॅस करीने हावडा आपण त्यामुळे थोडीशी हिंग लाखी लिसू आणि तन चमचो समारे ते लाखी लिसू एक चमचो हळद लाखी आहे सुद्धा मिक्स कर लिसू आणि हावडा जे वाटकी ते आपण लोट मोजेलो आहे ते वाटकी ती एक वाटकी थंडू पाणी लाखी लिसू आणि हावडा आपण आर्दन उकाळी लिसू आणि हावडा या पद्धतीचे लाकडा न हवं थि ती आपण घेरी शकत किंवा स्टील येऊ मळ तिने ती सुद्धा आपण वडान घेरी लई शकत आपण नापण रे हावडा तिने मी आपण मिठू लेसू आणि हावडा आपण याचे लोट थोडं थोड लाखीने तिखा घेरी लेसू आणि हावडा साईडने आपण जे गरम पाणी करायला मुकेल होतो ते थोडू थोडं लाखीने आपण हावडा इने घेरी लेसू या पद्धती आपण तिने गुठळ व्यवस्थित मोडी लेवाने तरी जाती व्यवस्थित मिक्स करलेसू तમે દેખી શકચ કે આપનો આ જે વડાનો ઘેરલું ટીના મે જરાક પણ गुઠળ તૈયાર નઈ થયલે મો હવડા ટીના મે આપણ લોટ puro બાફાવત ત્યાં સુધી આપણ પાણી लाके लेसू ઇને મિક્સ કરલેસુ અને ઝાકંજા કિને ઇને બાફાવ દેસુ वशमेवशमी आपण गाडीने देखील असू जेणेकरण्याचे लोट आहे ते हे कडेने कडायने नाही तिने पण व्यवस्थित मिक्स कसून लागशे तेव्हा पद्धती आपण पाणी लाकीन्या लोट आहे तिने पुरो बाफी असू एव्हा पद्धती आपण बठ्ठ लोट आहे ते बाफाय जेलो आहे तिने या पद्धती आपण पसरायने थंड करू आणि पुरो लोट करता मने ह्या तण वाटके पाणी लागेल जे वाटकी ते आपण लोट मोजलो होतो तेच ती आपण तण वाटके पाणी लागेल पाणीनं प्रमाण आपण लोट केलो जाडो किंवा बारीक आपण पिळेलो आहे तिना पे ठरज हावडाही हवू आहे थोडंसं लोट लईने तिने मी तेल आणि मिठू लागीने तेल मिठू लोटमी व्यवस्थित मिक्स करलेसू आणि थोडं थोडं पाणी राखीने कणक बांधलेसू कणक आपने एकदम ढिली न करता थोडीशी घट्ट मुखानी आहे आणि नंतर ती पाणी लाखीने कणकने मसळलेसो कणक आपण जेटली जास्त मसळली रेत तेथली आपली कणकने वळसुद्धा धरत आणि वडा बनान त्या फुटता आणि कणकने कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं तिने आपण मोरावाने मुखी देसू त्यारे आपली कणक हे एकदम मस्त स्मूथ तयार થઈ જાય. ખવડા પણ એને ઝાકીને સાઈડને મૂકી દેસુ. ટીખવડનું આપનું જે ઠંડુ થઈ જેલું એને મે આપણે એક પાટકી બારીક કતમર રાખી લસુ. કતમરને વ્યવસ્થિત મિક્સ કરીને ટીના આપણે ગોળા કરી લસુ. આ પદ્ધતિ મધ્યમ આકારના આપણે ગોળા તૈયાર કરી લસુ. અને આઈસાઈને ગોળા કર્યા म्हणून આ પ્રમાણે મારા દસ ગોળા બની એકદમ થોડીસી કનક લઈને લોટ લગાડી લીધો અને તેને એકદમ થોડુંસુ વણી લેવાનું એ અને તીખાવડાનું ગોળો લઈને આપી હાથ થી થોડુંસો મસળીને કનક લેશુ અને બે અંગઠાના મદદ થી આજે મિશ્રણ એ તિને વચમે દાબાણું એ હતી કનક ઉંચા લાવાની પદ્ધતિ દાબીને આપણને આજે સારણે તિને ભરી લેસુ દાબીને જ આપણે સારાને ભરાણું એ જર વચમે થોડી પણ હવા રહી ગઈ તિનાથી પણ આપણે જે વડું તે ફૂટી જાય છે મન દાબીને આપણને ભટ્ટું સારું ભરી લેશું અને તિને યા પદ્ધતિ પેક કરી લેશું અને ઉરિલી જે કનક એ તે કાઢી લેશો या पद्धती बेव हत्ती चपटू कर करलेसू तिने लोट लगाडीने आपण हलका ती वणी हावडा बोडाने आपण एकदम बारीक वणी लेसू અને વડા ને જે કોર હોય તે બારીક કર લેશું અને તીને અલટાઈ પલટાઈને આપણ વણી લેશું આપણા જે બીવ ફોડ એકસારખા બારીક થશે એક ગમે જાડું કિવા એક ગમ બારીક યુ થનારું અને વચ્મીમાં જે સારણ તે ઉચ્ચ દેખાવા ત્યાં સુધી આપણને વડુ બારીક વણી લેશું અને તીને એવડા શેકી લેશું તવો આપણને ગરમ કર લેશું વડુ લખીને એક સાઈડ પલટાવા નર સાઈડથી તેલ લખીને વડાને શેકી લેશ आपण वडू इथे एकदम मस्त फुलेलो आहे एकदम परफेक्ट आपण वडू बनी तयार तिने काढी लेसू आणि पद्धती आपण बठ्ठा वडा आहे ते बनीने एवढती शेकीलेसो पण वडा शक्यतो गरम गरमच करीने मुखानाच नाही मला फक्त या व्हिडिओने करता हो तनेक वडा बनीलेला आहे पण शक्यतो ह वडा गरम गरम करीने सर्व करूच खीरने जोडे ती खाणे कडा वडा નું કોમ્બિનેશન એક નંબર लागते ही वा पद्धती आपनो जे वडो इथे तयार થઈ જેલુએ તેને પ્લેટ મે આપણ સર્વ કર લેલુએ તમે દેખી શકો કે एकदम स्मूथ આપના વડા હે તે બનીને તૈયાર થઈ જાય લાય અને આપના પે આપને જે नरम વડા ગમતા હોય છે તો नरम બનાય શકો કેવા જો कुरकुरीत ગમતા હોય છે તો થોડું बारीक ગેસ કરીને તો આપણે થોડો ટાઈમ રહેવા દીધું તો તે વડા એકદમ મસ્ત કુરકુરીત થાય આપના પે આપણે જે પદ્ધતિ ગમતા હશે તેવા પણ વડા બનાવી એવા પદ્ધતિ આપણા જે તીખા વડા તે બનીને તૈયાર થઈ જયેલા અને વય ગયા વડા અને ચોખા રેસીપી ઓલરેડી આપણા ચેનલ પે અપલોડ થઈ જઈ લઈએ व्हिडिओ देखाण बाकी वशे, तो डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये दुच नक्की वडा बनाय देखो जो रेसिपी का वशे, तो रेसिपी रेसिपीने लाईक करो जो शेअर तुम्हारा फ्रेंड्स फॅमिली जोडे आणि यवाच आपना पारंपरिक पदार्थ देखान करता गुजर ने सबस्क्राईब करो धन्यवाद